नमस्कार. जालना मुख्यतः ओळखला जातो तो मराठा समाज आणि मराठा आरक्षणामुळे, आणि यावर्षी जालना लोकसभेच्या या मतदारसंघामध्ये तीन असे उमेदवार उभे आहेत आणि विशेष म्हणजे हे तिन्ही उमेदवार मराठा समाजाचेच आहेत. यापैकी एक उमेदवार हा राजकारणातला अगदी नवीन आहे, तर दुसरा उमेदवार हा राजकारणामध्ये एका दशकापासून सक्रिय नाही आणि तिसरा उमेदवार हा राजकारणात मागील चाळीस वर्षापासून सक्रिय नाही, तर जालन्यासारख्या जिल्ह्याचे तो नेतृत्व सरळ दिल्लीच्या केंद्रस्थानी करत आहे. अशा या तीन उमेदवारांची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत आणि जाणून घेऊया या तीन मतदारांविषयी मराठा समाजाचे काय मत आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जालनामध्ये यावेळेस मराठा आरक्षणामुळे मराठा समाजाने आपली स्वतःची एक सशक्त अशी छवी निर्माण केली आहे. जालन्यासारख्या लोकसभा मतदारसंघामध्ये नेमके मराठा मतदारांचे मत आणि त्यांचा कल हा कोणत्या उमेदवाराला विजय करू शकतो हे बघणे फारच रंजक होणार आहे. मराठा समाज हा एका अर्थाने ध्येयवादी, अहिंसक आणि विकासाला चालना देणारा आहे. पूर्ण महाराष्ट्रभर मराठा आंदोलन हे अतिशय जोमाने झाले, पण या समाजाने हिंसेच्या मार्गाने न जाता अहिंसेच्या मार्गाचा अवलंब केला होता. याच मराठा समाजाकडून तीन उमेदवार आता उभे आहेत. यापैकी पहिला उमेदवार म्हणजेच मंगेश साबळे. मंगेश साबळे हे गेवराई पायगा तालुक्यातील फुलंब्री येथील सरपंच आहेत. मराठा आरक्षणाच्या दरम्यान त्यांनी स्वतःची गाडी जाळणे, मराठा आरक्षणाच्या विरोधात कायदेशीर विरोध करणारे गुणरत्न सदावर्ते यांची गाडी फोडणे अशा घटनांमुळे ते मराठा समाजामध्ये फार प्रसिद्ध झाले. त्यांच्या मागे मराठा समाज हा उभा असलेला आढळला. पण आपण जर मंगेश साबळे यांच्या खासदारकीच्या उमेदवारीविषयी मराठा समाजाचा मानस बघितला तर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल. मंगेश साबळे यांची कारकिर्दी ही ग्रामीण राजकारणापासून सुरू झालेली आहे आणि त्यांनी फारच कमी काळामध्ये मराठा समाजामध्ये आपली छवी निर्माण केली आहे. पण फक्त स्थानिक ग्रामीण भागातील राजकारणाचा अनुभव आणि आक्रमक शैलीने लोकांचे प्रश्न शासनासमोर आणणे एवढेच एक कारण हे वीस लाख मतदार आणि जवळपास तीस लाख लोकसंख्या असलेल्या मतदारसंघातील लोकांचे नेतृत्व आणि विकास करण्यास सक्षम ठरू शकतील का, असा एक छोटासा संशय या ठिकाणी आहे आणि असा एक सुप्त सवाल मराठा समाजाच्या मनामध्ये सुद्धा आहे. जालना जिल्ह्यातील मराठा समाजाचा सोशल मीडिया आणि ग्राउंड रिपोर्टिंग केल्यावर असंख्य मराठा लोकांच्या मनात हा प्रश्न होता की मंगेश साबळे यांना अजून उच्च प्रकारचे राजकीय अनुभव नाहीत, त्यामुळे ते या जिल्ह्याचा विकास करू शकतील की नाही याच्यावर मराठा समाजातील काही लोकांना शंका असल्याचे आढळले आहे. मंगेश साबळे यांचे वय बघता त्यांना राजकारणामध्ये शिकण्यासाठी आणि पुढे जाण्यासाठी अजून भरपूर संधी आहेत.
आता मराठा समाजातील दुसरा उमेदवार म्हणजे कल्याण काळे. त्यांच्याविषयी जालना लोकसभा मतदारसंघात जेव्हा जनमत जाणून घेण्यात आले तेव्हा असे आढळले की कल्याण काळे हे एका दशकापूर्वी आमदार होते. मागील जवळपास पंधरा वर्षामध्ये कल्याण काळे यांना राजकीय क्षेत्रात यश मिळवता आले नाही. कल्याण काळे हे राजकारणी आहेत. मागील पंधरा वर्षापासून ते देशाच्या विकास योजना, सत्ताधारी सरकार आणि वेळोवेळी होणारे विकास कामे यांच्यापासून दूर आहेत. त्यामुळे कल्याण काळेंना पाहिजे तेवढा जालना जिल्ह्याचा विकास करण्याची संधी मिळेल की नाही हा एक प्रश्न आहे. मराठा समाजाचे जालना लोकसभेतील तिसरे उमेदवार म्हणजेच रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सरपंच म्हणून राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. तेव्हापासून आतापर्यंत रावसाहेब दानवे यांनी ग्रामीण राजकारणापासून तर दोन वेळेस आमदार आणि पाच वेळेस जालना लोकसभा मतदारसंघात खासदार होण्याचा मान मिळवला आहे. रावसाहेब दानवे यांच्या आयुष्याची जवळपास चौवेचाळीस वर्ष ही राजकारणात गेली आहेत. म्हणजे मित्रांनो, विचार करून बघा की तुमच्या आयुष्यातले जर चौवेचाळीस वर्ष हे राजकारणात गेले असतील तर तुम्हाला तुमच्या मतदारसंघातील प्रत्येक समाजाच्या, वर्गाच्या आणि धर्माच्या समस्या ह्या किती चांगल्या प्रकारे माहीत असतील. रावसाहेब दानवे हे मराठा समाजाचे नेते आहेत. जालनामधील तीन उमेदवारांचा आपण जर विचार केला तर त्यापैकी रावसाहेब दानवे हे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आहेत. त्यामुळे सर्वसामान्यांचे प्रश्न हे सरळ केंद्र सरकारला सांगणे आणि त्याच्यावर केंद्राकडून उपाययोजना करून घेणे हे रावसाहेब दानवेंसाठी काही अवघड नाही. महाराष्ट्रामध्ये देशाच्या संसदेत अठ्ठेचाळीस खासदार जात असतात. त्यापैकी काहींकडे फारच मोठा अनुभव आणि केंद्राकडून लोकांच्या समस्या सोडवण्याची ताकद असते. त्यापैकी एक म्हणजे रावसाहेब दानवे. मित्रांनो, जालना लोकसभा मतदारसंघातील हे तीन उमेदवार मराठा समाजाचेच आहेत. पण तुम्ही ज्या उमेदवाराला मतदान करणार त्याला दिलेले मत हे भविष्यामध्ये वाया जायला नको. त्यामुळे जालना लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाशी हितगुज करताना जवळपास सत्तर टक्के लोकांनी असे सांगितले की आमचे मत हे अनुभव असणाऱ्याला दिले तरच ते सार्थक होऊ शकते. यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की जालना जिल्ह्यातील मराठा समाजातील मतदान हे जर अनुभवाच्या आधारे दिले तर या तीन उमेदवारांपैकी रावसाहेब दानवे यांना राजकारणाचा प्रचंड असा अनुभव आहे, म्हणून मराठा समाज हा त्यांच्या मागे सुद्धा प्रचंड संख्येने उभा आहे. त्यामुळे यावेळेस तुमचे मतदान हे देश, समाज आणि आपण ज्या मतदारसंघात राहतो त्याच्या विकास कामासाठी तुम्ही दिले तर नक्कीच हे मतदान तुमचे सार्थक होऊ शकते. मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. तुमच्या काही सूचना, प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या Clear Cut मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.